नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण सूर्याच्या राशी परिवर्तनाविषयीची चर्चा पाहणार आहोत. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांनी सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपली सध्याची नीच राशी सोडून म्हणजेच तुळ राशी सोडून वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला आत्माकारक ग्रह असे सम म्हटलेले आहे. सूर्याशिवाय मानवी जीवन किंवा ही सजीव सृष्टी ही अशक्यप्राय आहे. इतके सूर्याचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तर मानवी जीवनामध्ये आरोग्य, मानसन्मान, प्रद प्रतिष्ठा या सर्वांचा कारक ग्रह हा सूर्य आहे. त्याचबरोबर पितृसौख्याचा कारक हा सुद्धा सूर्यग्रह आहे. असा हा सूर्यग्रह कुंडलीमध्ये अनुकूल असेल तर जातकाला या सर्व गोष्टींचा लाभ होण्यास अडचणी येत नाहीत. परंतु हा सूर्य जर कुंडलीमध्ये कमकुवत, कमजोर, नीच स्थितीत असेल तर मात्र या सर्व गोष्टींना जातकाला मुकावे लागते किंवा या सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी अत्यंत खडतर परिश्रमाला सामोरे जावे लागते आणि म्हणून सुद्धा सूर्याचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे बनत असते. हे राशी परिवर्तन आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम मेष राशीची चर्चा पाहूया. मेष राशीसाठी सूर्य हा पंचम भावाचा स्वामी असतो आणि तो सध्या अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. अष्टम भावात सूर्याला दोष नसला तरीसुद्धा हा कालखंड मेष राशीच्या जातकांसाठी आत्मनिरीक्षण करायला लावणार आहे. कारण पंचम भाव हा विद्येचा भाव आहे आणि म्हणूनच जे गहन अभ्यास करतात, आध्यात्मिक प्रगतीसाठी ज्यांना खास आकर्षण आहे, त्याचबरोबर गुप्त विद्या शिकण्यासाठी ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत चांगला किंवा सुसंधी घेऊन येणारा असाच म्हणावा लागेल. अचानक लाभाचे योग हा सुद्धा हा सूर्य तुमच्यासाठी वर्तवत आहे. गुंतवणूक करत असाल तर ती सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, परंतु ही गुंतवणूक लॉंग टर्मसाठी असावी. मानसिक धैर्य आणि मनोबल वाढवणे हे मेष राशीसाठी गरजेचे असणार आहे. नोकरीत बदलीचे योग किंवा नोकरीमध्ये त्रास होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. वरिष्ठांशी मतभेद होणे, इतरांचे सहकार्य न मिळणे अशासारख्या गोष्टीत तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये भेडसावू शकतात. आणि स्वास्थ्याचा विचार करता घरातील वरिष्ठांच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे या कालखंडात गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःचे स्वास्थ्यसुद्धा जपणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जुनाट काही दुखणी असतील किंवा जुने रोग असतील तर या कालखंडात ते पुन्हा डोकेवर करू शकतात, कारण अष्टम भावामधील हा सूर्य या सर्व गोष्टी दाखवत आहे. त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य, कमरेची दुखणी असतील तर ती सुद्धा या कालखंडामध्ये वाढू शकतात आणि त्यासाठी उपाय म्हणून सूर्योपासना करणे, सूर्य सूर्यार्घ देणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हिताच्या ठरतात. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी चतुर्थ असलेला असा हा सूर्य सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये सप्तम भावामध्ये हा सूर्य नीच होत असतो, म्हणून वृषभ राशीसाठी ही स्थिती फारशी समाधानकारक असे म्हणता येणार नाही, तरीसुद्धा फार त्रासदायक सुद्धा म्हणता येणार नाही. दाम्पत्य जीवन भागीदारीचा हा भाव आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये तुम्ही जबाब जबाबदारीने काम करणे किंवा अहंकाराला दूर ठेवणे यासारख्या गोष्टींचा अवलंब हा तुम्हाला करावा लागणार आहे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुम्ही भाग घेणार आहात. दाम्पत्य जीवनात सुमधुरता येण्यासाठी अहंकाराला तुम्ही दूर ठेवले पाहिजे. वृषभ राशीच्या जातकांसाठी नोकरीमध्ये नवीन संधी घेऊन येणारा हा कालखंड असणार आहे, परंतु विनयाने वागणे, अहंकाराला दूर ठेवणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचं आहे, कारण या सूर्याची दृष्टी ही तुमच्या व्यक्तिमत्व भावावर पडत आहे आणि म्हणूनच विनयाने वागणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता वृषभ राशीच्या जातकांसाठी त्वचेचे विकार असतील किंवा पचनसंस्थेचे जर विकार असतील तर त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. सूर्यस्तुती वाचणे, गोसेवा करणे, त्याचबरोबर तांबड्या वस्तूंचे दान करणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास वृषभ राशीच्या जातकांना सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण हितकारी ठरण्यास मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा सूर्य तृतीय भावाचा स्वामी असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. या कालखंडात तुमच्या शत्रूंचे पारिपत्य होणार आहे, म्हणजेच तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवू शकणार आहात. पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्त करण्याचे सुद्धा संकेत हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नोकरीमध्ये तुम्ही प्रगती करू शकणार आहात. सरकारी कामामध्ये मनासारखे यश हा सूर्य तुम्हाला देताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुम्हाला अनुकूलता प्रदान करत आहे. विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत चांगला आहे. विशेषतः स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाण्यास मदत करणार आहे. कार्यक्षेत्रात कामाचा अतिरिक्त ताण हा तुम्हाला सहन करावा लागणार आहे आणि कामा का कामाच्या ठिकाणी आणि परिवारातही तुम्हाला जबाबदाऱ्या ह्या पेलाव्या लागणार आहेत. त्यामुळे तुमच्या स्वास्थ्यावर याचा परिणाम होऊ शकतो आणि म्हणून तुम्ही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे जपले पाहिजे. कामाच्या अतिरिक्त ताणामुळे तुमची दमणूक होणार आहे आणि त्यामुळे डोकेदुखी, मायग्रेन, पचनसंस्थेचे विकार अशासारखी दुखणी होऊ शकतात आणि त्यामुळे मेडिटेशन करणे, सूर्योपासना करणे, सूर्योदयाच्या आधी उठणे यासारखे उपाय तुम्हाला या सर्व गोष्टींपासून दूर ठेवण्यास मदत करू शकतात. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा द्वितीय भावाचा स्वामी असून पंचम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये पंचम भाव ही सूर्याची स्वराशी आहे, म्हणून कर्क राशीच्या जातकांसाठी हा कालखंड चांगला असलेला दिसून येतो. पंचम भाव हा विद्या, संतती, प्रेम यांचा सुद्धा भाव आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा सूर्य तुम्हाला मनासारखे यश घेऊन येताना दिसत आहे. आणि स्पर्धा परीक्षाची तयारी जर करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुमची अभ्यासातील प्रगती ही चांगली असणार आहे. संततीकडून शुभवार्ता मिळण्याचे संकेत हा सूर्य घेऊन येत आहे. परंतु प्रेमी जीवनात मध्ये मध्ये मात्र अहंकाराला थारा देऊ नये. नातेसंबंध सांभाळणे हे गरजेचे असणार आहे. कोणतेही कामे तुम्ही घाई गडबडीत करू नये आणि त्याचबरोबर भावनांवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे असणारे असणार आहे. गर्भवती महिलांनी आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे, कारण सूर्य हा आग आहे, उष्णता आहे, त्यामुळे गर्भावर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. कर्क राशीच्या जातकांनी सुद्धा आज्ञाधारक राहावे, त्यामुळे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांच्यासाठी सुद्धा अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता कर्क राशीच्या जातकांना जर पचनाच्या तक्रारी असतील तर त्यांनी स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, सूर्योपासना करावी, सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्यस्तुती नावाचे जे छोटे स्तोत्र आहे ते मराठीत आहे, त्याचे पठण हे सुद्धा तुम्हाला लाभदायी सिद्ध होऊ शकते. त्याचबरोबर विद्यादान करावे किंवा लहान विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेच्या वस्तू तुम्ही त्याला त्यांना दिल्यास तुम्हाला सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यास मदत मिळणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश आहे आणि तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव भाव मातृसौख्याचा भाव आहे, वास्तूचा भाव आहे, त्याचबरोबर स्थावर प्रॉपर्टी यांचा सुद्धा हा भाव आहे. प्रॉपर्टी विषयक जर तुम्ही काही कामे करत असाल तर त्यामध्ये हा सूर्य तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. नवीन वाहन, वास्तू किंवा प्रॉपर्टी जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. परंतु येथे हा सूर्य दिग्बलविहीन असतो, त्यामुळे घरामध्ये कलह होण्याची शक्यता ही सुद्धा हा सूर्य दर्शवत आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आईच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. आणि घरामध्ये सुसंवादाने प्रश्नांना सामोरे जाणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांसाठी ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे किंवा हृदयविकाराचा त्रास आहे अशांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून सूर्योपासना करणे, सूर्यस्तुती नावाचे स्तोत्र आहे ते वाचणे किंवा आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे, तांब्या तांबड्या वस्तूंचा जीवनामध्ये सहभाग करणे अशासारख्या उपायांनी हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल ठरण्यास मदतगार साबित होणार आहे.
तर कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्य हा व्ययेश असतो आणि असा हा व्ययेश असलेला हा सूर्य तुमच्यासाठी तृतीय भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव पराक्रमाचा भाव आहे, करिअरचा भाव आहे, साहसाचा भाव आहे आणि येथे असलेल्या सूर्याची दृष्टी तुमच्या भाग्यभावावर पडत असते आणि म्हणून सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कन्या राशीसाठी अनुकूलच म्हण म्हणावे लागेल. नोकरीमध्ये सफलता मिळवून देणारा असा हा कालखंड असणार आहे. तुमचा आत्मविश्वास या कालखंडात वाढताना दिसून येत आहे. व्यवसाय, नोकरी यासारख्या ठिकाणी हा कालखंड तुम्हाला कामात यश मिळवून देणार आहे. त्याचबरोबर छोट्या भावंडांचे सौख्य हा सुद्धा हा सूर्य तुम्हाला प्रदान करताना दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु नोकरीत किंवा व्यवसायात कामाचा अतिरिक्त ताण हा तुमच्यावर पडताना दिसत आहे आणि त्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपणे हे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या विवादापासून दूर ठेवणे हेही तुमच्यासाठी गरजेचे आहे. त्यासाठी सुसंवादाने इतरांशी वागणे हा त्याच्यावरचा सर्वोत्तम उपाय आहे. आणि कन्या राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता खांदे, गळा, मान यासंबंधी जर काही दुखणी असतील तर त्यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना हाडाची दुखणी आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि या कालखंडात कन्या राशीच्या जातकांनी शक्यतो लांबचे प्रवास हे टाळलेलेच बरे. आणि सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी वडिलांचा योग्य तो मान करणे, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे, सूर्योपासना करणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह असणार आहेत. अशा रीतीने आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेमध्ये आज आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींचे राशीफल पाहिले. पुढील भागामध्ये आपण उरलेल्या राशींचे फलित काय आहे हे समजावून घेणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.